पण जी टक्केवारी चोपन्न टक्के टक्केवारी झाली ऑल टाइम महाराष्ट्रात देशभरात आणि कमी टक्केवारीचा फटका तुम्हाला बसेल असं म्हटलं जातं, अशा पद्धतीच्या चर्चा आहे.
सहाला गे पोचले. असं कोणी शोध लावलाय? आमचं हक्काचं मतदान आमच्या लोकांनी उतरवलेलं आहे आणि तिसरा फेज पण महायुतीच्या बाजूने आहे. पहिला फेज, पहिला टप्पा, दुसरा टप्पा मा महायुतीला जास्ती जागा निघतील आणि तिसरा टप्प्यात पण महायुतीला चांगली मेजॉरिटी मिळेल, बढत मिळेल. कारण दोन वर्षात केलेलं महायुतीने काम आणि दहा वर्षात केलेलं मोदीजींनी काम, ते लोक शेवटी काम आणि विकास यावर मतदान करत असतात. विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही ही निवडणूक लढवतो आहे, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, म्हणून ते वेगवेगळे संभ्रम पसरवत आहेत. संविधान बदलणार, हे करणार, ते करणार. काल तर कोणी म्हणालं ते काय कसाबच्या आणि करकरे जे शहीद झाले त्यांच्याबद्दल, म्हणजे विकासावर मुद लक्ष लोकांचं विचलित करण्याचं काम. परंतु हे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे आणि ही विकासाच्या बाजूने मतदान करणार. मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्याचा निर्धार, संकल्प महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे आमचं टार्गेट आहे महायुतीचं ते आम्ही पूर्ण करू.
काल ओवेसी इथे होते, ओवेसी म्हणाले की तुम्ही बाबरीचे सगळे दोषी आहात, आता तुम्ही मुसलमानांच्या मतांसाठी सगळं लोटांगण घालतायत आणि या राज्यात तुम्हाला अराजकता निर्माण करायची.
कोण कोण लोटांगण घालतंय? महाविकास आघाडी लोटांगण कोण घालतंय?
तुम्ही शिवसेना असं त्यांचं म्हणणं.
कुणी हिंदू हृदय सम्राट बोलायचं सोडलं, कुणी गर्व से कौम हिंदू म्हणायचं सोडलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय आणि बाळासाहेबांच्या विचाराचं हे संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर. हे मी बोलतो तिकडे भाषणामध्ये, मग तुम्हाला सांगितल्यावर काय बोलणार तिकडे?
नाही, नाही, ते एक एक साहेब, अ, काल खोटारडे असं तुमचा उल्लेख केला उद्धव ठाकरे यांनी, दोघांनी पण, आदित्य ठाकरे यांनी पण, त्यांनी पण.
काय खोटारडे म्हणजे
त्यांचा समाचार घेतील ना साहेब तिथे.
तुम्ही जे मुद्दे मांडले होते, तुम्ही चित्रपटाविषयी असेल किंवा ठाण्या अ, दिघे यांच्या संदर्भातले जे काही मुद्दे मांडले होते त्यांच्या
ते आता सभेत घेतो ना त्यांचा समाचार. माझ्याकडे अजून बरंच काय आहे, पळून जातील जर बोललो तर.
काय काय काही मुद्दे एक दोन.
सर द्या माझ्याकडे, बूम द्या माझ्याकडे माझा.